तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री नामदेवराव मालोदे काका यांच्या शेतामध्ये. आज या ठिकाणी ह्या बागेला पूर्णपणे आज 6 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर आज आपण झाडाची गोलाई मोजणार आहोत की 6 वर्षामध्ये झाडाने किती गोलाई ही पूर्ण केलेली आहे. तर सगळ्यात प्रथम आपण घेऊया हे कॉर्नरचा एक झाड आहे, कॉर्नर झाडाची गोलाई घेऊया. त्यानंतर आतीलही काही झाडांची आपण गोलाई मोजून दाखवू आणि याच्यामध्ये गोलाईमध्ये काहीतरी फरक आलेला आहे, तो फरक कशामुळे येतो आपण ते सर्व शेतकऱ्यांना आता या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, चला गोलाई घ्या. तर हा जो कॉर्नरचा झाड आहे मित्रांनो, याची गोलाई आलेली आहे 28.5 इंच, म्हणजे जवळजवळ 29 इंचापर्यंत याची गोलाई झालेली आहे. हा कॉर्नरचा झाड आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट जो झाड आहे पलीकडचा, त्याची आपण गोलाई मोजून बघूया. याची जी गोलाई झाली आहे मित्रांनो, ही झाली आहे 26 इंच. म्हणजे आपण छाती लेवलला गोलाई मोजतोय तर छाती लेवलची जी गोलाई आहे 26 इंच झालेली आहे. त्यानंतर आपण आतले काही झाडं घेऊया, त्यांची गोलाई मोजूया की किती इंच झालेली आहे. इकडे इकडे याची जी झाली आहे
20 21.
20 20.5 इंचापर्यंत. अजून एक आपण पुढील एक झाड घेऊया, त्याची गोलाई बघूया किती झाली आहे. याची झाली आहे 18.5 इंचापर्यंत. म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की एकाच दिवशीची लागवड आहे, म्हणजे बाहेरचे जे झाडं आहेत, कॉर्नरचे झाडं आहेत, ते एका दिवशी लागवड केली आहे आणि आतले झाडं पण एका दिवशी लागवड केली आहे.
हो.
पण याच्यामध्ये हा एवढा फरक कशामुळे आला त्याच्याविषयी सविस्तर माहिती आज आपल्याला मालोदे काका सांगतील की हा फरक नक्की कशामुळे आलेला आहे.
बाजू साईडची झाडं आहे कॉर्नरची, यांच्या फाट्यावरती बाजू पांगतात आणि मध्यंतर ज्या फांट्या त्या पांगत नाही आहे आणि ह्या झाडाला पाणी तर कंटिन्यू चालू असतं, म्हणून सनी बाजू साईड सूर्यप्रकाश येतो आणि पाणी असल्यामुळे याची गोलाई जादा वाढलेली आहे.
म्हणजे काका तुमचं असं म्हणणं आहे की हे जो कॉर्नरचं झाड आहे याला पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतोय, तसेच याच्या साईडच्या फांद्या दिसतात आपल्याला, या साईडला कुठल्याही प्रकारचा याला अडथळा नाही, त्याच्यामुळं फांद्या साईडला गेल्या आणि त्याच्यामुळे त्याची पोषण क्षमता वाढली.
हां, सूर्यप्रकाश मिळतो. हो, फांद्या वाढतात, असं झाडाला पोषण होतं, पोषण क्षमता वाढली, वेळ मिळतो.
तसेच सूर्यप्रकाशाला वेळेवर मिळतो. तसेच या ठिकाणी मित्रांनो बघू शकता की या ठिकाणी नेहमी पाणी येतं जात असतं.
बोरचा पाईप लिकेज आहे इथं,
बोरचा पाईप या ठिकाणी लिकेज आहे, ते लिकेज पाईपमुळे काय झालं की याला कंटिन्युअस याला पाणी मिळतं आहे आणि या मिळणाऱ्या पाण्यामुळं तसेच साईडचा जो सूर्यप्रकाश आहे याच्यामुळं झाडामध्ये जवळजवळ 1.5 पटीनं वाढ ही जास्त झालेली आहे.
पाणी मिळतं
म्हणजे ह्या झाडाची जी वाढ आहे ही जवळजवळ 30 इंचापर्यंत आहे आणि आतील जे झाडं आहेत त्यांची 18 इंच ते 20 इंचापर्यंत वाढ झाली आहे, म्हणजे दीडपटीचा जवळजवळ फरक आलेला आहे या ठिकाणी.
20 इंचापर्यंत म्हणजे तोडायला पण लवकर आला असतं, अंतर जादा ठेवायला पाहिजे. जे 10 बाय 10पेक्षा बी अंतर जेवढं जादा असेल, फांट्या जर पांगल्या तर त्यांची पोषण शक्ती वाढू शकते झाडाचे.
राईट. ओके, म्हणजे तुम्ही जे आता लागवडीचं अंतर ठेवलेलं आहे हे किती ठेवलेलं होतं?
हां, हे 8 बाय 8 आहे.
8 बाय 8चं. म्हणजे तुमच्या मतानुसार अंतर हे किती ठेवायला पाहिजे?
हां, कमीत कमी 20 फूट असलं, जर 20 बाय 20वर जर लागवड असली तर पूर्ण झाड समजा असं होईल, कारण याला सूर्यप्रकाश मिळेल, फांट्या फैलतील.
हां, बरोबर. हां,
फांट्या फैलल्या म्हणजे याचे झाड पोषण शक्ती वाढते. जोपर्यंत फांटी फुटत नाही तोपर्यंत पोषण शक्ती वाढत नाही खोडाची, त्यासाठी ते सरळच चालतं.
बरं बरं
तर त्यासाठी 20 बाय 20वर जर लावले तर प्लांट समजा 8-9 वर्षामध्ये येऊन जातो असा तोडायला.
बरं. म्हणजे आता 6 वर्षामध्ये यानं गोलाईची कंप्लीट केली आहे, 30 कंप्लीट केलेली आहे.
आता 6 वर्षामध्ये 30 इंच, हां 30 इंच,
अजून 2 वर्षामध्ये मला वाटतं 36 इंचापेक्षा जास्तही होऊन जाईल.
36 इंच जादा होऊन जाईल, 40पर्यंत पोहोचल.
आणि आपल्याला जो विक्रीसाठी जो सागवान पाहिजे असतो त्याची कमीत कमी गोलाई ही 36 इंच असणे आवश्यक आहे.
जरुरी आहे.